नमस्कार, आपण पथराड या गावामध्ये आलो आहेत. तर आज इंडिया ग्रो ब्रँडचा हा खूप चांगला रिझल्ट आला आहे केळीसाठी. तर आपण शेतकरी बांधव आपले पथराडचे, त्यांचे तोंडूनच ऐकू की त्यांना काय रिझल्ट आला आहे. तर तुमचं नाव सांगा.
सतीश बाबूलाल पाटील.
कुठले प्रोडक्ट वापरले सर तुम्ही?
सरांनी इंडिया ग्रोचे प्रोडक्ट वापरले.
इंडिया ग्रोचे.
हो.
सरांनी ॲक्च्युली मागच्या वर्षी पण वापरले होते, पण मागच्या वर्षी थोडंसं त्यांनी 3-4 महिन्यानंतर वापरलं, कारण की लेट आपण त्यांना भेटलो.
हा हो.
आणि ह्या वर्षी त्यांनी पहिल्यापासून वापरलेत. सुरुवातीला तुम्ही काय वापरलं सर?
ग्रो असं वापरलं सर.
भूअस्त्र आणि ग्रो मॅजिक त्यांनी टाकलंय जमिनीत.
ग्रो
तर त्यांच्याच तोंडून ऐकू की रिझल्ट काय आलाय. सर, काय रिझल्ट वाटतो तुम्हाला?
असं पहिलं असं खोड न वाढत होतं, पहिलं धाकलं मोठं होत होतं.
हां,
आता टाकीतल्याबद्दल टाकला असल्यामुळे ना चांगला ग्रो म्हणजे चांगली वाढ होती त्याची.
बरोबर. हां, बरोबर. आणि तुम्ही हे पानाबद्दल काय सांगतो? इकडे ओम
हे पहिलं असे डाग म्हणजे चांगलं वाढ पकडतात ते.
दाखव. हे जे कलर आहे, हे पानांना जो कलर आहे, हा कलरचा मेन पर्पज काय आहे की जी ग्रोथ व्हायला पाहिजे मुळांची, ती मुळांची ग्रोथ चांगली झाली आहे.
हां हे हां हां
त्यामुळे हा पानाचा कलर हा खूप चांगला असतो झाडासाठी, जो पहिल्यांदा त्यांनी बघितला आपल्या भूअस्त्रामुळे, ग्रो मॅजिकमुळं.
चांगला असतो. हो.
तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता सर, की बाबा त्यांनी प्रोडक्ट वापरले?
त्यांनी वापरायला पाहिजे.
हां,
हे इंडिया ग्रोचे प्रोडक्ट वापरायला पाहिजे, चांगलं असतं.
इंडिया ग्रोचे ब्रँडचे. ओके, तुम्ही खुश आहेत ना प्रोडक्ट वापरून?
हां हो, खुश आहे.
सरांचं म्हणणं आहे की बाबा बाकीच्या शेतकऱ्यांनी पण वापरून बघितलं पाहिजे, स्वतः रिझल्ट घेतला पाहिजे.
हां
आणि आपला हा जो ब्रँड आहे इंडिया ग्रोचा, टोटल जैविक ब्रँड आहे.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं की याच्यामुळे मातीचा पोत पण सुधारतो, खर्च पण कमी आहे आणि लय फवारणी घ्यायची गरज नाही आहे.
हां हां नाही
21 दिवसांनी महिन्याने एक फवारणी जरी घेतली तरी पण आपलं पीक एकदम पाण्याची टिकवण क्षमता पण चांगली आहे.
तरी एक हां म्हणजे क्षमता चांगली वाढली गेली ना.
तुम्ही एक बघू शकता. आज सर तुमचं माझ्या मते तुम्ही किती तारखेला ही लागण केली? 21 सप्टेंबर, 21 ऑक्टोबर, अजून 21 नोव्हेंबर यायचं, म्हणजे 1.5 महिना झाला आहे.
21
बघा तुम्ही 1.5 महिन्याचं झाड बघू शकता, 1.5 महिन्याचं हे झाड आहे.
हो. हॅलो,
बघा तुम्ही हे सगळे झाडं, म्हणजे 1.5 महिन्यामध्ये सरांचं म्हणणं आहे की असं एवढी ग्रोथ होत नाही 1.5 महिन्याची.
पकडणी नेल मी ना, फक्त पाना घेऊन आलो. पाना माना झोपीवर आहे आणि येतो ती.
आणि तुम्ही सगळे बघू शकता, टोटल एकसारखं झाड आहे.
ठेव. हां ठेव.
आणि सरांना जे सर ते तुम्ही जे काय म्हणतात एक्स्ट्रा जे लागतं आपल्याला, एक्स्ट्रा तुम्हाला झाडं काही लावायची जास्त गरज नाही पडली.
नाही नाही, फक्त मोजून 40 झाड लावले त्या.
हां, म्हणजे अख्ख्या किती तुमचं झाड आहे टोटल?
हां पुरं 4000 झाड आहेत.
4000 झाडांमध्ये फक्त 40 त्यांना झाडं लागले एक्स्ट्रा लावायला, म्हणजे त्यांचं वाया पण नाही गेलं, सगळं रोप उगलंय प्रॉपर. तर तुम्ही बघू शकता पूर्ण बाग,
असा रिझल्ट कुठंच मिळाला नाही. हां चल, आजूपर्यंत असं आम्ही इथल्या वर्षापर्यंत केळी लावत होतो ना.
जबरदस्त रिझल्ट आहे. जय इंडिया ॲग्रो, जय माय लाईफस्टाईल, जय जवान जय किसान. Thank you.